shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान श्रीकृष्णांचा आवडता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये अनेक उपवास आणि सण आहेत ज्याचे हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी व्रताचा समावेश होतो, ज्याला मोक्षदा एकादशी असं म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच या एकादशीचे व्रत केल्याने भगवान श्री हरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने भक्तांना सर्व सुख प्राप्त होते, त्यांची सर्व पापे नष्ट होतात, तसेच त्यांच्या पूर्वजांना मोक्ष प्रदान होतो. मोक्षदा एकादशीचे व्रत पाळणे, विधिपूर्वक पूजा करणे आणि व्रताची कथा पठण केल्यास खूप फायदा होतो. पण प्रत्येकालाच हे व्रत करणं, उपवास करणं शक्य होत नाही. त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा व उपाय करूनही तुम्ही मोक्षदा एकादशीच्या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला धनवृद्धीसाठी घरामध्ये ही एक वस्तू आणायची आहे. ही वस्तू घरामध्ये आणल्यामुळे तुम्हाला असलेले दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि नवीन वर्षापूर्वीच तुमच्या घरामध्ये धनलाभ होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी जगाचा पालन पोषण करणाऱ्या भगवान विष्णूंना समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावरती लक्ष्मीनारायणजीची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच इष्टफळ मिळवण्यासाठी एकादशीचे व्रत पाळले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर भगवान विष्णूंची विशेष कृपा होते. त्यांच्या कृपेने साधकाला पृथ्वीवर स्वर्गासारखे सुख प्राप्त होते. संपत्ती आणि वंशवृद्धी, सगळी बिघडलेली कामे सुरळीत होतात. एकादशी तिथीला काही विशेष उपाय करण्याचीही प्रथा आहे. या उपायांचे पालन केल्याने पैशासह सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. तुम्हाला ही आर्थिक संकटातून मुक्ती मिळवायची असेल तर ही एक वस्तू धनलाभासाठी तुम्हाला घरामध्ये आणायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला उद्या बुधवारी आलेल्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची, कारण एकादशीच्या दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आलेला आहे. गुरुवारी आपण घरामध्ये फारशी साफसफाई करत नाही, त्यामुळे जी ही घराची स्वच्छता तुम्हाला करायची आहे ती बुधवारी तुम्ही एकादशीच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हळदीचे देखील उपाय एकादशीच्या दिवशी करायचे आहेत, कारण हळद ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हळदीच्या पाण्याचा सडा तुम्ही अंगणामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर आंघोळ करत असताना देखील चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आणि हळदीने त्यावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच. असं कोणतंच देवघर तुम्हाला सापडणार नाही ज्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नाही.
बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल किंवा आपल्या स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. तर त्यासाठी तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. उद्याच्या दिवशी पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका चौरंगावरती बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करायची. बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला गंध, अक्षदा, पिवळ्या रंगाचं फूल, त्याचबरोबर तुळशीपत्र किंवा मंजुळा अर्पण करायचे आहेत. एक लक्षात घ्या, उद्याच्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे लागणारी तुळशीची पानं तुम्हाला आजच तोडून ठेवायची आहेत. आणि आज तोडणं नाही झालं तर तुळशीच्या रोपासमोर खाली पडलेली पानं तुम्ही स्वच्छ धुवून ती वापरू शकता, पण उद्या चुकूनही तुळशीला स्पर्श करायचा नाही. त्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचं फळ किंवा पिवळ्या रंगाची मिठाई तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंच्या स्वरूपाला म्हणजे बाळकृष्णांना अर्पण करायची आहे. पण अन्नपदार्थांचा नैवेद्य दाखवायचा नाही, कारण सर्व देवी देवतांचं देखील एकादशीच्या दिवशी व्रत असतं. त्याचबरोबर तुम्ही उद्याच्या दिवशी उपवास जरी नाही केला तरी भाताचं सेवन घरामध्ये चुकूनही करायचं नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय करावे, ज्यामध्ये तुळशीपत्र हातामध्ये घेऊन तुम्ही एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तुळशीचंही तुम्हाला विधिवत पूजन करायचं, तुळशीला जल अर्पण करायचं नाही तर दुरूनच तुम्हाला तुळशीचं पूजन करायचं आहे. नैवेद्य तुम्हाला तुळशीला उद्याच्या दिवशी अर्पण करायचा नाही, कारण सांगितल्याप्रमाणे तुळशीचं भगवान श्री हरी विष्णूंसाठीचं निर्जला व्रत असतं. त्यानंतर आपल्याला घरामध्ये ही एक वस्तू आणायची आहे. जर घरामध्ये सतत पैशाची चणचण राहत असेल, खूप आर्थिक समस्या असतील, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही थोडाफार पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील किंवा अनावश्यक खर्च असतील, घरामध्ये शारीरिक व्याधी वाढल्या की घरामध्ये असलेल्या व्यक्ती सारख्या आजारी पडायला लागतात, मग ती लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील किंवा घरातली वयोवृद्ध असतील. ही सगळी कारणं तुम्हाला असलेल्या दोषांमुळे, घरामध्ये असलेल्या वास्तुदोषामुळे किंवा नकारात्मकतेमुळे असतात. आणि हे सर्व दोष दूर करण्यासाठी काही विशिष्ट तिथींच्या दिवशी उपाय करावेत. आणि जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. ज्याही घरामध्ये आर्थिक अडचणी, समस्या आहेत त्या पितृदोषामुळे असू शकतात. त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी एकादशीच्या दिवशी तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करू शकता. ही सेवा दर एकादशीला केल्याने तुम्हाला हळूहळू पितृदोषापासून मुक्ती मिळू लागते. आता त्याचबरोबर घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष दूर करण्यासाठी तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर तुम्हाला घरामध्ये या काही वस्तू आणायच्या आहेत. या वस्तू घरामध्ये आणल्याने तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्ती मिळेल. आणि ही वस्तू जी आहे ती तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही आणू शकता. आज तुमच्या वेळेनुसार आणा. ही वस्तू घरामध्ये आणल्यानंतर ती वस्तू तुम्हाला कुठे ठेवायची हे देखील मी पुढे शेअर करते. तर सगळ्यात आधी आपल्याला आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुमची पूजाविधी झाल्यानंतर मग तुम्हाला कामधेनू गायीची मूर्ती आणायची आहे. ही मूर्ती तुम्ही चांदीची आणली तर उत्तम आहे. चांदीची आणणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची देखील आणू शकता. आणल्यानंतर ती तुम्हाला देवघरासमोर ठेवायची आहे आणि जर मूर्ती धातूची असेल तर त्यावरती तुम्हाला पाण्याने, दुधाने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे आणि मूर्तीला स्वच्छ धुवून तिची स्थापना तुम्हाला देवघरासमोर करायची आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला ही मूर्ती दिवसभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही मूर्ती तुम्हाला तिथून उचलायची आहे. जर ही मूर्ती चांदीची असेल तर ती तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि जर मातीची असेल तर ती तुम्ही तुळशीसमोर ठेवू शकता किंवा तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता. हा उपाय केल्याने उत्पन्न आणि सौभाग्य देखील वाढते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही एक मोराची पिसे आणू शकता. ही मोराची पिसे आणल्यानंतर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना ती अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर ती मोराची पिसे तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. मोराची पिसे घरी ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. याशिवाय पैशाच्या समस्याही दूर होतात. याशिवाय तुम्ही उद्याच्या दिवशी घरामध्ये 2 पांढऱ्या हत्तीची जोडी आणू शकता. हे पांढरे हत्ती मोक्षदा एकादशीच्या दिवशी घरामध्ये आणल्याने तुमच्या ज्याही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतील. तर हे पांढरे हत्ती तुम्हाला घरात आणल्यानंतर त्यांना तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. त्या हत्तींवरती तुम्हाला पाण्याने, दुधाने, परत पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून यांचं विधिवत पूजन करायचं आहे. आता हे हत्ती मोक्षदा एकादशीच्या दिवशी दिवसभर तुम्हाला देवघरातच ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्ही हे हत्ती तुमच्या घराच्या हॉलमध्ये ठेवू शकता. जिथून मेन डोअर म्हणजेच मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते दिसतं तिथूनच देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात आणि देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद तुम्हाला लाभतो. चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.